गावाक येतो होळी. पाऊस चाललाय जोरदार इकडे आणि इथल्या पावसातून आता आम्ही उन्हाळ्यात येणार आहोत.
तर कोइंबतूर सिटीमध्ये हे श्रीकृष्णा स्वीट्स म्हणून जे स्वीट मार्ट आहे तिथे खूप छान फ्रेश मिठाई मिळते. जर तुम्ही कधी कोइंबतूरमध्ये आलात तर इथली मिठाई नक्की ट्राय करा. आणि याचं छोटंसं एक शॉप इथे रेल्वे स्टेशनवर सुद्धा आहे.
आमची 3 वाजताची ट्रेन होती जी वेटिंगवर होती अजून पण, त्यामुळे आम्ही या जनरलची तिकीट काढली आहे आता आणि या दुसऱ्या ट्रेनने आम्ही आता शोरणूरपर्यंत जाणार आहोत आणि तिकडून पुढे मग मडगावपर्यंत वेगळी ट्रेन आहे. पण इथे खूप जास्त पाऊस आहे आणि पूर्ण भिजलो आम्ही स्टेशनपर्यंत येईपर्यंत.
तर आत्ता आम्ही गोव्यात पोचलो आहे आणि आत्ता उन्हाच्या झळा बसायला लागलेल्या आहेत. तर आम्ही फायनली घरी पोचलो आहे आणि आज होळी आहे तर पुरणपोळीची तयारी चालू आहे.
रांगोळी आंघोळी केली, रांगोळी.
कामा कर तू. खाली दाखव काय काढलंस त्या शेव. बाबू बारीक होऊन इलो, 8 दिवसात जाड होऊन जातलो असं दिसता.
मस्त झालं ना रे? काळा गोड पावडर.
ऍक्टिंग करू तर मोठा.
हो, ऍक्टिंग. गोड झाला का बदल?
मी उभे जबरदस्ती उभं राहायचं करतोय.
रवता व्हायच जरा, मग अशी खूपच पडावतो. जरा जरा रवता. तर पुरणात आपला असा चमचा उभा राहतोय म्हणजे आपलं पुरण सुकत आलंय असं समजायचं. आता आई अशी याची वाटी करून घेणार आणि त्यात मग पुरणाचा गोळा भरणार आणि मग ते पुरणपोळी लाटून घेणार. भाजायचं काम माझ्याकडे आहे. होळीचा नैवेद्य रेडी आहे आणि नैवेद्य दाखवून झालेला आहे, तर जेवायला या.
म्हातारो बितारो येतो.
लोका मंडळी ह्या बसला आणि सासू कामा करता, जेवूक बसला.
व्हिडिओ काढता.
व्हिडिओ काढता नुसतं.
बोलली आहे ना.
उडी मारता.
तर दुपारी जेवून मस्त झोप काढली आणि आत्ता संध्याकाळ झाली आहे. तर थोडंसं आई झाडांना पाणी लावते, तोपर्यंत मी तुम्हाला आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर दाखवते. तर ही आहे आमच्या घरासमोरची आईने तयार केलेली फुलांची बाग.
छोटे छोटे फणस लागतायत. साप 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 बघायचंय का? यू.
आणि हे आहे आमचं गावातलं घर. तर होळीची तयारी चालू झालेली आहे आणि इथे होळी कशी साजरी केली जाते ते मी तुम्हाला रात्री दाखवेन.